छत्रपती संभाजीराजे सैनिकी स्कूल जामगेखेड या सैनिकी स्कूलतर्फे तीन दिवसीय सैनिकी प्रशिक्षण कॅम्पचे पोलादपूर तालुक्यातील दिविल येथील रवींद्र करिअर अकॅडमी येथे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री रामदासभाई कदम यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या सैनिकी स्कूलतर्फे प्रतिवर्षी विविध ठिकाणी या तीन दिवसीय कॅम्पचे आयोजन करण्यात येते. रवींद्र करिअर अकॅडमी दिविल पोलादपूर येथे आयोजित कॅम्पमध्ये तीनशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यामध्ये guard duty, night route march, cross country, firing, अग्निशामक दलाची प्रात्यक्षिके, कॅम्प फायर, माईन बारूद, आंबूस पेट्रोलिंग, कारगिल युद्धाचे थरारक प्रात्यक्षिक कॅम्पमध्ये सहभागी विद्यार्थ्यांकडून दाखविण्यात आले. सात जानेवारी रोजी सायंकाळच्या सत्रात सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. सदरील कार्यक्रमास राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश पठाणे, तालुका अध्यक्ष संदीप जाबडे, जिल्हा सचिव श्रीकांत मालुसरे, श्वेता मालुसरे यांनी भेट देत कॅम्प व्यवस्थापकांचा सत्कार केला. कॅम्पच्या समारोप कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक सुरेंद्र चव्हाण, माजी उपसरपंच सुनीता खेडेकर, कमांडर श्रीकृष्ण यादव, प्राचार्य खोत, प्राध्यापक डॉक्टर रवींद्र सोमोशी, सरपंच सागर देवे यांच्यासह पोलादपूर तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिकांनी हजेरी लावली. या कॅम्पबद्दल अधिक माहिती दिली आहे खजिनदार सुभेदार काशीराम सकपाळ यांनी. vista news मराठीसाठी उपसंपादक संदीप जाबडे, पोलादपूर.
काशीराम सकपाळ. मी पण सैन्यातून निवृत्त झालेलो निवृत्त सैनिक आहे आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मी निवृत्त झाल्यानंतर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, विरोधी पक्षनेते, शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी सैनिक स्कूलची स्थापना केली. स्थापना करण्याचा उद्देश त्यांचा हा आहे की कोकणामध्ये लष्करी परंपरा जास्त आहे आणि ती लष्करी परंपरा जपून त्याची वाढ व्हावी, लष्करी सेवेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी, विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा ह्या उद्देशाने त्यांनी छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूलची स्थापना केली. शासनाच्या उद्देशाप्रमाणे जिल्ह्यामध्ये सैनिकी शाळा हा उद्देश होता आणि त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जामगे ह्या ठिकाणी एकवीस एकर परिसरामध्ये ही सुसज्ज शाळा भाईंच्या माध्यमातून स्थापन झाली. त्याच्यामध्ये हॉर्स रायडिंग, स्विमिंग पूल या सर्व फॅसिलिटी तिथे त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
आता विद्यमान आमदार आदरणीय योगेशदादा कदम हे संस्थेचे काम पाहतात. हे सर्व करत असताना कमीत कमी फीमध्ये गरिबातल्या गरीब विद्यार्थ्यांना हे दालन कसं व उपलब्ध होईल हा सर्व महत्त्वाचा उद्देश बाईंचा आहे. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत ह्या सैनिकी शाळेतून नौदलामध्ये, वायुसेनेमध्ये आणि स्थलसेनेमध्ये अनेक विद्यार्थीचं निवड झालेली आहे. काही विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षेमध्ये M P S C, U P मशी U P S सीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. लॉला कायदा विभागामध्ये सुद्धा आज एक आमचा विद्यार्थी हायकोर्टामध्ये वकील म्हणून काम पाहतो आहे. अशा पद्धतीची ही शाळेची उद्दिष्ट आहे. आणि त्याचा मुख्य उद्देश असा आहे की इयत्ता सहावी ते इयत्ता बारावीपर्यंत सायन्सच्या माध्यमातून हे शिक्षण दिलं जातं आणि विद्यार्थ्यांना आपले डिसिप्लिन, जे सैनिकी लष्करी सेवेचा जो मूळ मूळ गाभ आहे, मूळ पाय आहे, तो त्यांनी अंगीकारावा, जेणेकरून जरी ते सैन्यामध्ये त्यांचं सिलेक्शन नाही झालं तरी इतर क्षेत्रामध्ये जीवनभर त्यांना ते शिक्षण त्यांना उपयोगी यावं. सकाळी पाच वाजता उठल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत कशा पद्धतीनं सैनिकी जीवन असतं त्याचा त्यांना अभ्यास व्हावा. इतर वरिष्ठांशी बोलताना किती नम्रतेने बोलावं, चालताना एक विशिष्ट ड्रिल असते, अशा पद्धतीचे संस्कार या शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर घडवायचा हा प्रयत्न असतो. शिवतेज आरोग्य सेवा संस्था याच्या अंडरमध्ये संचलित ही सैनिकी शाळा आहे. दुसरे आणखी एक उद्दिष्ट बाईंनी याच्यामध्ये हे दिलेलं की आपल्या कोकणामध्ये वैद्यकीय शिक्षणाची उपलब्ध नव्हती. योगिता दंत महाविद्यालय आज उत्कृष्ट दिशा ते पण चाललेलं आहे. दरवर्षी शंभरचे ॲडमिशन आहेत आणि आता पी जी पदविका पुढचं ते पण तिथं आहे. सिद्धियोगी लॉ कॉलेज त्याचं एक सोय झालेली आहे. आणि मातोश्री वृद्धाश्रम आज पंचवीस ते तीस वृद्ध याचा लाभ घेत आहेत. एकही रुपया त्यांच्याकडून कुठल्याही रूपात घेतला जात नाही. शाळेमध्ये सुद्धा सैनिकी शाळेला सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही अभ्यास केला तर सगळ्यात कमी फी असलेली शाळा ही आहे. अशा पद्धतीचं हे बाईंचं काम चालू आहे. योगेशदादांची त्याला साथ आहे. आणि आज आम्ही जो वार्षिक कॅम्प असतो हा पोलादपूरमध्ये लोहारे या ठिकाणी आम्ही आयोजित केला रवींद्र अकॅडमीमध्ये. आणि त्या अकॅडमीचे जे मालक आहेत मान्य श्री सुरेंद्रजी चव्हाण हे सुद्धा माजी सैनिक आहेत. त्यांचे वडीलसुद्धा ऑर्डिनरी कॅप्टन या पदावरून निवृत्त झालेले आहेत. आणि त्यांना जेव्हा हे आम्ही नियोजन सांगितलं, ही जागा आम्ही आम्हाला पसंत पडली, चार दिवसासाठी तुम्ही उपलब्ध करून द्या, त्यांनी फार मोठ्या आनंदानं मोठ्या मनानं आज आम्हाला इथे सहकार्य केलं. त्याच्यामुळे हा कॅम्प आम्ही यशस्वीरित्या पूर्ण.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.